मी वर्षा, वर्षा's टेस्टी फूडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मिरची आणि शेंगदाण्याचा खरडा. चला तर मग पाहूया मिरची आणि शेंगदाण्याचा खरडा कसा बनवायचा.
पॅनमध्ये मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे चांगली. वीस ते पंचवीस मिरच्या आहेत या, आपल्याला या चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. वरचेवर असं हलवत राहायचं आहे. पहा, मिरची आता भाजत आलेली आहे. आता ही मी काढून घेते. आणि आता याच पॅनमध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला अर्धेसे भाजून घ्यायचे आहेत, पूर्ण भाजून घ्यायचे नाहीयेत. बघा, हे शेंगदाणे आपले अर्धवट भाजलेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते. शेंगदाणे हे थंड झाले की याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत.
तर बघा, आता शेंगदाण्याची सालं काढून झालेली आहेत. शेंगदाणे अर्धवटच असेच भाजले होते की सालं निघण्यासाठी, आणि मिरची आपण भाजून घेतलेली आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरची अगोदर बारीक करून घेऊयात. तर पहा, आता मिरची मी बारीक करून घेतलेली आहे आणि यामध्ये आता मगाशी जे आपण शेंगदाणे जे घेतलेले होते ते आता हे करूया. हे शेंगदाणे आपल्याला अर्धवट बारीक करून घ्यायचे आहेत. पहा, आता हे मी असे शेंगदाणे अर्धे अर्धे बारीक करून घेतलेले आहेत, एकदम बारीक नाही केलेले, छोटे छोटे पीस ठेवलेले आहेत त्याचे.
तर याच पॅनमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की आपण यामध्ये हे बारीक केलेलं मिश्रण टाकायचं आहे. पहा, आता तेल गरम झालेलं आहे. हे पूर्ण मिश्रण मी याच्यामध्ये टाकून देते. आणि याला आपण असं तेलामध्ये हे परतवून घ्यायचं आहे. लो हीट वरती आपल्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. शेंगदाणे आता पूर्ण भाजले पाहिजे. आणि यामध्ये आपल्याला मीठ ऍड करायचं आहे. मीठ मी वन टेबलस्पून टाकतेय, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका.
याला आपण पाच मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम लो ठेवायचा आहे, नाहीतर ते करपतं. पहा आता पाच मिनिट झालेली आहेत. मी आता गॅस बंद करून घेते. तर आता हे तयार झालेलं आहे आपलं शेंगदाणा आणि मिरचीचा खरडा. तुम्ही हा नक्की करून पहा.